पितृपक्षामध्ये हा एक उपाय करून बघा, आपले पितर तृप्त होतील. श्राद्धाच्या दिवशी व पितृपंधरवड्यामध्ये दररोज दुपारी 12 वाजता एका पत्रावळीवर, एका पोळीवर किंवा चपातीवर थोडा भात, थोडे तूप, 5 किंवा 7 काळे तिळाचे दाणे घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून जपाच्या अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करायचा आहे. त्यामुळे अघोर पितरांनाही सद्गती लाभते. मंत्र आहे मध्वहा सोमास्य धीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रतिर्विश्रिता गिरीशायांत नास्यतोपवाजेहे. आणि ह्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ खाली लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून पूर्ण डिटेल व्हिडिओ बघू शकता. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.